शनिवारी भाजपाच्या समन्वयक समितीची बैठक होणार आहे. भाजपाचे प्रभारी तसंच नेते मंडळी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. शनिवारी ही समन्वयक समितीची बैठक होईल. देवेंद्र फडणवीसांच्या सागर या निवासस्थानी बैठकीचं आयोजन केलं गेलंय आणि या बैठकीला भाजपाचे प्रभारी, नेते मंडळी हे उपस्थित असतील. शनिवारी ही बैठक होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी या बैठकीचं आयोजन केलं आणि या बैठकीला पक्षाचे प्रभारी तसंच नेते मंडळी उपस्थित असतील. तोंडावर विधानसभा निवडणुका आहेत, अधिवेशन सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर भाजपाच्या समन्वयक समितीची बैठक सुद्धा होणार आहे. या बैठकीत नेमके कोणकोणत्या विषयावर चर्चा होईल याबाबत अद्याप माहिती मिळत नाहीये. मात्र शनिवारी भाजपाच्या समन्वयक समितीची बैठक होणार आहे. मात्र सध्या अधिवेशन सुरू आहे, सोबतच तोंडावरती विधानसभा निवडणुका आहेत, या पार्श्वभूमीवर ही बैठक होती. या बैठकीचं आयोजन केलं गेलंय आणि या बैठकीला भाजपातील पक्षाचे प्रभारी तसंच सर्व नेते मंडळी उपस्थित राहतील. देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी या बैठकीचं आयोजन केलं गेलंय.